शिवसेना कुणाची? अब जनता न्याय करेगी. आत्ताची सर्वात मोठी बातमी. शिवसेना कोणाची, ठाकरेंची की शिंदेची? हा प्रश्न सर्वसामान्यांपासून राजकीय विश्लेषणापर्यंत सर्वांना पडलेला होता. याचं उत्तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अखेर काल दिला आहे. शिवसेनेच्या संदर्भात रखडलेला निकाल जाहीर केला आहे. एकनाथ शिंदे गटालाच मूळ शिवसेना म्हणून मान्यता देत असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. या निकालाने ठाकरे गटात असंतोषाची लाट आली आहे, तर शिंदे गट या निकालाचे स्वागत करत आहेत. जल्लोषाचा गुलाल उधळत आहेत. 21 जून 2022ला शिवसेनेमध्ये फूट पडली. त्यामुळे त्या तारखेनंतर सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नाही आणि त्यामुळेच भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती योग्य असल्याचेही नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. सुनील प्रभूंचा व्हीपच लागू होत नसल्याचे एकनाथ शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी याचिका कार्यकर्त्यांची मागणीच योग्यता ठरवता येणार नाही, असं नार्वेकरांनी म्हटलं. बीबीसी मराठीला सांगितलं, बैठकीला गैरहजर राहणं हे पक्षातून हकालपट्टीचं कारण होऊ शकतं नसल्याचं नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. या निकालामुळे एकनाथ शिंदे गटाच्या 16 आमदारांना दिलासा मिळाला आहे. आमदारांना दिलासा मिळाला असला तरी पात्र अपात्रतेच्या या घोडदौडमध्ये दोन्ही गटाचे आमदार पात्र असूच शकत नाही. कोणताही एकच पक्ष असू शकतो, एकाच पक्षात दोन पक्ष कसे, असे अनेक अनेक प्रश्न माध्यमातून पुढे येत आहेत. हा निकाल लोकशाही बळकट करण्यासाठीचा नसून लोकशाही असंतचा असल्याची टीका महाविकास आघाडीच्या या नेत्यांकडून होत आहे. तर हा संविधान आणि लोकशाही या विजयी असल्याचा प्रतिक्रिया शिंदेच्या शिवसेना नेत्यांकडून येत आहेत. सर्वच राजकीय पक्ष, राजकीय विश्लेषक आणि सर्वसामान्य मतदार ज्या निकालाची वाट पाहत होता, तो निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना असल्याचं स्पष्ट होताच ठिकठिकाणी राज्य सरकार आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक रस्त्यावर उतरून निकालाचा निषेध नोंदवत आहेत. नार्वेकर यांचा निकाल म्हणजे शिंदे फडणवीस यांनी लिहून दिलेला स्क्रिप्ट असल्याचं म्हटलं जात आहे. या निकालाचा बदला जनता घेईल, असे उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातील जनतेला अशी भावनिक साथ दिली आहे. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.